त्यावेळेला तुमच्याकडं पेशींचं फाटण्याचं प्रमाण वाढतं, फसुरे अडकून पडतात. मग हे कष्ट, हे बघा, जिकडं पर्वती पठारी भाग आहे किंवा जिकडं सॉरी पर्वती आणि डोंगराळ भाग आहे तिकडं ते शक्य आहे, कारण तिकडं 60च्या खाली कधी आर्द्रता येत नाही. आमच्याकडे 30 राहत नाही, कधी कधी एवढी कोरडी पडते 22, 25, 26 वर जातं. म्हणजे फॅन नुसतेच फिरतात, वारं खाली येत नाही. हे लक्षण असतं ह्युमिडिटी तुटल्याचं. आणि मग अशा स्टेजला मग पेशींचं चयन होत नाही आणि मग कोरड्या पडतात पेशी, मग वादळ, मग ते डिसऑर्डर येतात.
सर, जुलैमध्ये वगैरे लावल्या तर मग त्या आपल्याला काढायला मे जूनच्या दरम्यान येणार, त्याच्या वळवाचा पाऊस वगैरे येतो.
हा, नाही नाही, आता जुलैला लावायच्या पेक्षा सुद्धा मी तुम्हाला म्हणेन की 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच लावा, जून जुलै सुद्धा नको. का नको? तेव्हा सुद्धा तुमच्याकडे पाऊस आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कसा असा पाऊस तुमचा बऱ्यापैकी ऑलमोस्ट डन झालेला असतो, वजनं सर्वाधिक चांगली येतात आणि ह्या पिरियडला भारतात कुणाकडेच केळी नसते. सगळ्यात उत्तम पिरियड आहे 15 ऑगस्ट ते 15 ऑक्टोबर नोव्हेंबर. ह्या पिरियडला नोव्हेंबर नंतर परत आंध्रा चालू होतं, त्यानंतर थंडी चालू होते, ती चिलिंगची झंझट नाही आणि कशाचीच नाही.
पण साहेब, शेवटी जर जास्त पाऊस झाला तर त्याच्यावर जर घड असतील तर मग ते पडणार नाहीत ना
नाही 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 नाही, पावसानं घड कधी पडत नसते, अजिबात नाही.
म्हणजे माती लूज झाल्यामुळे वगैरे पाऊस झाला,
एकदा का बेडमध्ये मुळ्या फिरल्या, नाही ऊस पडू दे, ऊसाला कसं असतंय, ऊसाला रनर रूट नाही आहे, केळीला 11 फुटाची मुळे आहे.
कारण आमच्याकडे ऊस पडतो आणि केळी तर जास्त. अच्छा, हो, 11 फूट.
त्यामुळे पाऊस, आता बघा तुमच्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात किती पाऊस आहे, पावसानं कधी केळी पडत नाही. त्याने एकदा बेडमध्ये मुळ्या फिरल्या की बेड कॉम्पॅक्ट होतो, बांधून ठेवला जातो, त्याची काही काळजी नाही. फक्त बेड चांगला पाहिजे. नाही पावसात तोटा काय होतो की बेडच्या कक्षेत जर पाणी भरलं मुळीच्या कक्षेत तर मग कोलमडू शकते, मग मुळ्या कुजतात. त्यामुळे त्याला स्थलांतरित व्हायला बेड चांगला पाहिजे आणि 1-1.5 फूट एवढा उंच बेड पाहिजे काळ्या जमिनीत, मग अप्रतिम येते,
आणि वळवाच्या पावसाच्या वेळेस वारं वगैरे सुटतं त्यावेळेस पण पडत.
काय फरक पडत नाही. 60 ते 80 किलोमीटर प्रति आवर्सला सुद्धा दाद देत नाही केळी, जर का आपण प्रॉपर बेडवर केली तर मग काही फरक पडत नाही. मग ते बघा, वारे जर गोलच फिरायला लागलं तर तुम्ही काहीही करा, त्याला पर्यायच नसतो.
सर, आताची लागवड कसं काय राहते?
आताची लागवड सगळ्यात भारी असते, पण थंडी आहे आता, ती चुकीची आहे नियमानं.
बर. मग कधी करायला पाहिजे?
15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर, ऑक्टोबर फर्स्ट वीक, याच्या पुढे तुम्ही लावायची नाही मध्य महाराष्ट्र.
बरं.
का नाही? कारण त्याच्यानंतर सगळं वातावरण तुमच्या विरोधात आहे आणि त्याच्या अवस्था बरोबर मोक्याच्या अवस्थेतच विरोध आहे.
हम्म.
म्हणजे प्रेग्नन्सी, डिलिव्हरी या सगळ्या अवस्था नाजूक असतात आणि तिथंच बरोबर एन्व्हायरमेंट उलटं जातं. <coughs> ऑगस्ट सप्टेंबरला लावलेल्याचा फायदा काय होतो, यंग ग्रोथ संपते आणि प्रेग्नन्सी चालू झाल्या झाल्या थंडी येते, त्यामुळे ऑटोमॅटिक नॅचरल वाढ थांबते, त्यामुळे बड चांगली पोचते. हिवाळा संपला रे संपला, ग्रोथ चालू झाली की वेन चालू होते, त्यामुळे घड अप्रतिम आणि लांब लचक येतात. कारण प्रेग्नन्सी तिथं 1.5 महिना लेट होते थंडीमुळं, आणि तो 1.5 महिना जो मिळतो त्याच्यात स्टोरेज घेणं होतं. त्यामुळं निसर्गाचा जसा आहे त्याचा फायदा करून घ्यायचा. समजलं काय?
सर, रोप सर, थंडीमध्ये रोप कसं आपण सप्टेंबरमध्ये लागवड केली, एक 2-1 महिन्याचं रोप असते ना त्यावेळेस इकडं टेम्परेचर आता 8, 10, 7 पर्यंत इतकं खाली आलं.
बरोबर. आता थंडीमुळे होणारे जे तोटे आहेत, थंडीमुळे प्लांटवर येणारा स्ट्रेस जो आहे, तणाव आहे, त्यामध्ये काय होतं की पानाच्या मध्ये 3 लेअर असतात.
73 50.
पानामध्ये 3 लेअर असतात. एकच मिनिट, 3 लेअर असतात कुठल्याही वनस्पतीला. वरचा लेअर असतो त्याला मॅच्युअर स्किन म्हणतात, जसं आपलं चामडं आहे. त्याच्या आतमध्ये सेलवॉल असते आणि त्याच्या आतमध्ये बफर प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स असतात. असं 3 आणि पाण्याचं मिश्रण असतं. जेव्हा थंडी जास्त होते तेव्हा थंडी वरची स्किन जी आहे ती त्याला दाद देत नाही, ती थंडी आत उतरते रंध्रातून आणि आतला जो प्रोटीन लॅप्सेटचा भाग आहे तो जो त्याच्यात सेलवॉल म्हणतो, त्यात पेशी जन्म घेत असतात, पोषण होत असतं, त्यात फॅटी ॲसिड आणि प्रोटीन असतात, म्हणून त्याला प्रोटीन लॅप्सेट म्हणतात. तो काय होतो की तो थंडीनं आकुंचन पावतो, म्हणजे त्यातला जो ॲसिड आहे म्हणजे तो फॅटी ॲसिड आहे ती काय होतात की कोॲग्रेट होतात आणि कोॲग्रेट झाली की ती आकुंचन पावली आणि दुपारचं परत ऊन आलं की परत ती मोठी एक्सपांड होतात. त्यावेळेला त्याच्यातनं प्रोटीन बाजूला येतं आणि फॅट एकीकडे येतं आणि असे तुकडे पडले की तिथं चट्टे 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 इथून जळतात. का आले? जिथं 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 फॅट आहे तिथं जाळलं जातं, जिथं प्रोटीन आहे तिथं फक्त सुरक्षा मिळते आणि मग थंडीनं पानं पिवळी पडून आकडूनच पडतात, ती ग्रो घेत नाही. मग यासाठी काय केलं पाहिजे? तर यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, जे तुटणाऱ्या पेशी आहेत त्यांना थांबवलं पाहिजे, तुटणाऱ्या पेशी थांबवलं पाहिजे. म्हणून काल आम्ही पूर्ण त्याच्यावरती सेशन घेतले. त्या सेशनचा भाग जो आहे तो तुमचा आता इथला ग्रुप असेल ना कुठला तरी, अरे साहेब तिकडे आहे, त्याचा एक ग्रुप आहे इथला व्हॉट्सअपचा, त्याच्यावर त्याचा तो भाग टाकतो आम्ही, तो सविस्तर बघा. तो 15 मिनिटाचं सेशन आहे. कशी होते थंडीपासून वाचण्यासाठी रात्रीचं एक सेशन केले आम्ही, त्याचा व्हिडिओ साहेबांकडे घ्या आणि या सगळ्यांना पोस्ट करा. मुळापासून शेंड्यापर्यंत थंडीनं होतं काय, काय काय तुटतं, विभाजन कशाचं होतं आणि ते कसे बाइंड केलं पाहिजे, तेवढं झालं परत होती तशी पळत राहते, मग काही फरक पडत नाही.
सर, पानं काढावं का नाही खालची केळीची?
नाही नाही, थंडीमध्ये काढायचे.
कधी काढायची?
थंडीमध्ये एकही पानाला हात लावायचा नाही, उन्हाळ्यामध्ये एकही पान ठेवायचं नाही. एकही म्हणजे जे खराब आहे उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये पानं ठेवायची नाही, पण थंडीमध्ये अजिबात नाही, कारण सकाळचं जे धुका आहे ती एक वाळलेली पानं ॲब्सॉर्ब करतात आणि थंडीचं प्रमाण अजून कमी होतं.
हो हो. लावगड केल्याच्या नंतर समजा कधी काढायला पाहिजे?
सॉरी,
लावगड केली आपण समजा की त्याच्यानंतर कधी हे करायला पाहिजे, पानं काढायला पाहिजे?
पहिले.
पानं काढायची वेळ येते ऍक्च्युली डिलिव्हरी त्या टायमाला, त्याच्या आधी काही गरजच नसते, ते
त्या टायमाला. बरं.
जोपर्यंत पान पिवळं पडत नाही का तोपर्यंत काढायचं नाही.
तेव्हाच काढायचे, तोपर्यंत काही नादा लागायचं नाही. आपण काय होतो की स्वच्छ दिसावं स्वच्छ दिसावं, काय करायचं आहे,
हिरवं पान काढायचं नाही.
हो ना.
गरज काय,
सर आंतरमशागत,
आता जी एन चालू आहे समजा, ते आता वादी लांबासाठी GSM काही फायदा होतोय का?
काही काही उपयोग होत नाही.
नाही.
थंडीचा इफेक्टच एवढा असतो यात की कितीही तुम्ही प्रयत्न करा वादी अजिबातच लांबत नाही. म्हणून मग काय करायला लागतं की थोडं वॉर्मिंग कंडिशन क्रिएट करण्यासाठी मग काम करावं लागतं. तुम्ही काय करा की तुमचा आता नंबर आहे, मी तुम्हाला त्याची लिंक पाठवतो, तुम्ही ग्रुपवर टाका किंवा सर टाका, ते प्रॉपर होऊ दे, त्याचा रिपीट अर्धा अर्धा नको, ते पूर्ण बघा एकदा.
सर आंतरमशागत करायला पाहिजे की नको?
चला, आंतरमशागतीची केळीला गरज नाही, अजिबात गरज नाही.
कारण जर अजिबातच गरज नाही.
आंतरमशागतीची कुणाला गरज असते? फील्ड क्रॉप म्हणजे सिरियल क्रॉप किंवा जी फील्ड क्रॉप आहेत म्हणजे कुठली छोटी पिकं ज्यांची मुळी तेवढ्याच 8 इंचात असते, ती वारंवार तोडली की तेवढी नवीन मुळी जन्माला येते आणि त्यांची वाढ चांगली होती. ह्यांची रचना कशी असते, ह्याला 3 स्तरीय मुळे असतात, त्यामुळे ह्याला काय ती तोडातोडीची गरज.
सर, त्याच्यात
अजिबात नाही.
नाहीच ना.
आंतरपीक तर मुळात घ्यायचं नाही, अजिबात नाही.
काही झाडं चालू राहिली म्हणजे तलवारीसारखं पाणी.
आता तो व्हायरस असतो, त्याच्यामध्ये कसं बंची टॉप व्हायरस आणि CMV cucumber mosaic virus असे दोन असतात. तर कुठला आहे ते त्याचा फोटो पाठवा आमच्या सरांचा नंबर घ्या आणि त्यांना पाठवा, म्हणजे ते आयडेंटिफाय होईल. आयडेंटिफाय झालं की सोल्युशन
पुन्हा एखाद वातावरण बदलले.
परत चांगले येतात. मग त्यावेळेला तो मग बंची टॉप व्हायरस असतो. बंची टॉप व्हायरसचा जर तिथे पेशींनी एंट्री मारली की त्याच्या पेशी वाढल्या व्हायरसच्या की पानं कात्रीसारखी येतात. परत DNS develop झाला, वातावरण सुधारलं, पुन्हा त्या पेशी मारतो, परत झाड चांगलं होतं. चला, मला जरा नारायणगाव पोहोचायचं आहे.